नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या सर्वांचं आपल्या या कार्यक्रमामध्ये. आणि आज आपण आलेलो आहोत संत्र्याच्या शेतीमध्ये. अ, आपला जो भाग आहे हा तसा पाहिला तर आपण सोयाबीनच पीक सर्वीकडे घेत असतो, परंतु आपल्या भागात आता सातत्याने अ, दिवसेंदिवस जे होत आहे ते संत्रा पिकाची लागवड खूप चांगल्या प्रकारे करण्यात येत आहे. आणि काही दिवसाआधी सुद्धा म्हणजे काही वर्षाआधी सुद्धा खूप साऱ्या शेतकऱ्यांनी चांगल्या प्रकारे अ, संत्र्याची शेती लागवड केलेली आहे. त्यांनी कशा प्रकारे ते शेतीची अ, संगोपन केलं, कशा प्रकारे झाड वाढवले, आज आपण हे सर्व जाणून घेण्यासाठी हिवरा गावातील एकनाथ गावंडे अ, यांच्याकडे आलेलो आहोत. आपण अ, एकनाथ सरांशी अ, हे जाणून घेऊ की कशा प्रकारे त्यांनी संत्रा शेताची संगोपन केलेली आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
अ, आपलं जी संत्रा बाग आहे ही केव्हाची आहे? म्हणजे खूप भरघोस झाडं दिसत आहे आणि उत्पादन पण चांगलं वाटत आहे.
ही दोन हजार पंधराची लागवड केली.
याच्यावर दोन हजार पंधराची बाग आहे, लागवड दोन हजार पंधराची आहे, म्हणजे आता साधारणतः नऊ वर्ष झालेले आहे.
नऊ वर्ष जवळ.
म्हणजे आपल्याला दांडगा एक अनुभव आलेला आहे समजा स- संत्रा या शेतीच्या विषयीचा. म्हणजे आपण जे पारंपरिक शेती होती आपली सोयाबीन, याच्यातून आपण कसे काय सुटले आणि एक वेगळं पाऊल आपण अ, दिशेने इकडे वळलेलं आहे.
सोयाबीन आणि तूर. हो. तर बरेच कास्तकार अं, याच्या मागे आहे की नाही संत्रा मागं, तर त्याचप्रमाणे आपण याच्या मागे लागावं असं वाटलं.
हम्म, हम्म, हम्म. हम्म, हम्म, हम्म. म्हणजे जेणेकरून एक पैशाचं एक वेगळं साधन पण आपल्याला निर्माण होऊन भरघोस उत्पादन होईल.
हा हा.
आता हे संत्रा पीक जे आता नवीन नवीन संत्रा जे नवीन जे लोक लावत आहेत त्यांना तुम्ही काय सांगसान सम- समजा?
संत्र्याविषयी का?
हा, संत्र्याविषयी.
संत्रा हे चांगलंच उत्पादन देणारं पीक आहे समजा.
हम्म, हम्म, हम्म. आणि याच्यातून मेंटेनन्स जास्त आहे याचा.
मेंटेनन्स जास्त आहे समजा यासाठी. हा.
आणि कशा प्रकारे मेंटेनन्स जास्त आहे आपण थोडक्यात?
म्हणजे खत खत व्यवस्थापन, फवारणी, पाण्याचं व्यवस्थापन समजा.
हम्म, हम्म, हम्म. अं, आता मी बरेच जागेवर फिरलो, पण आपल्या इकडले शेतकरी अ, फवारणी विषयी जागरूक दिसत नाही एवढे, त्याबद्दल आपण हम्म, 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 हम्म.
नाही, पण फवारणी करावंच लागते, कारण कसं असते, वेगवेगळे डिसीज येते याच्या याच्यावर मायक्रोन्यूची कमतरता असते, ते द्यावंच लागते.
हम्म, हम्म, हम्म. ओके. आणि सोबत शेणखत कशा प्रकारे देतो आपण?
हम्म. शेणखत, जास्तीत जास्त शेणखताचा वापर केला तरी चालते.
जास्तीत जास्त शेणखताचा वापर केला चालते.
हा. रासायनिक
आपण याला आता खत कोणते कोणते दिले आहे?
उन्हाळ्यामध्ये दाणेदार, पोटॅश आणि मायक्रोन्यूट्रन याचं मिश्रण करून म्हणजे गोल राऊंड करून टाकलेलं आहे.
हम्म, हम्म, हम्म. हम्म. आणि मॅक्रोन्यूट्रिएंट गोल रन करून टाकलेले आहेत आपण. ओके. आणि आपले झाडाची जे अं, वाढ आहे हे खूप छान प्रकारे गोलवट झाड बनलेलं आहे. त्याच्या मागे
म्हणजे कटई टॉप मारला होता मी कोलवाडीच्या माणसं
कटाई आणि हम्म, हम्म. गोलवाडीच्या माणसं आणून तुम्ही टॉप मारला होता याचा. आणि काय फरक पडते बरं आपण कटाई केल्यानं? कारण की कोणी कोणी सरळ उभं उभाट झाड वाढू देते.
नाही, हा झाड उभट वाढणार नाही आणि व्यवस्थित झाड हे फरडते.
हम्म. झाड व्यवस्थित परडते.
हम्म.
आणि आता अंबियाबाद तुमचं चांगलं चाललेलं आहे. आता आपण थोडं चालत चालतच बोलूया. अं, मृगबहार जे आहे त्यासाठी आता तुम्ही काय काय प्लॅनिंग करणार आहे इकडे?
हम्म. बारसाठी समजा पाण्या फवारणी आणि समोर समजा पाण्याचं व्यवस्थापन.
हम्म. पाण्याचे व्यवस्थापन.
हम्म.
पाण्याचे व्यवस्थापन कशा प्रकारे?
पाणी आता दिवाळी म्हणजे पाणी वरचं आता पावसाळा बंद झाल्यानंतर पाणी द्यावंच लागतं ना.
हम्म, हम्म, हम्म.
आता याला वाफे करून एक तर नाही तर मग कोरंबा पद्धतीने सऱ्या पडून.
वरंबा पद्धतीनं. अं, म्हणजे स- कोणतीही सोयीस्कर जाते समजा, खर्च कोणाला कमी लागते तेही मेन गोष्ट आहे.
हा. हा, आणि ते खर्च कमी जर म्हटलं तर मग हे सरी पद्धत.
हम्म. सरी पद्धत.
हा.
ओके. आता आपण आलो तिकडून येता येता रस्त्याने इकडे तिकडे खूप जणांच्या वावरामध्ये म्हणजे खूप प्रकारे म्हणजे गवत वगैरे निघाले आहे आणि आपलं वावर त्या प्रमाणात पाहिलं तर मी मागे मागे पण पाहिलं तर काहीच इथं दिसत नाही आहे या प्रमाणात, ज्या प्रमाणात बाकीच्यात आहे.
हां.
त्यात म्हणजे तुम्ही एक काय विचार केला समजा त्याबद्दल?
गवत हे जे आहे की नाही, म्हणजे मजूर लावून मी निंदून काढलं पूर्ण.
हम्म, हम्म. ओके. हम्म, हम्म, हम्म.
जास्त गवत झालं तर आपल्याला कसं बगीचा छान चांगला दिसत नाही एक तर, आणि दुसरी रोगराई वाढते.
हा हा हा. हो हो हो. आणि अड्या
आणि जास्तीत जास्त ते याचा प्रादुर्भाव होते मग आपल्या संत्र्यावर, पांढरी माशी, आणि त्यामुळे मग फळं खराब होऊन खाली पडतात जास्त.
कशाचा? हम्म, हम्म, हम्म. ओके. आणि आपल्याला अळ्या वगैरे काही म्हणजे झाडावरती तशा प्रकारे काही आढळते?
नाही, जास्त जर याच्यात गवत वगैरे काही नसलं तर अळ्याच येणार नाही.
हम्म, हा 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 हा.
गवत जर गवत असलं तर याच्यावर जास्त अळ्या येते.
ओके, ते पण एक होते. आणि आता मार्केटमध्ये काय भाव चालू असते समजा याचं जाणून जर घ्यायचं असेल आता नवीन शेतकरी लावणार आहे तर?
मागच्या वर्षी तर आता खूपच भाव कमी होते, शंभर दीडशे रुपये कॅरेट मृगबा.
हा. हम्म, हम्म. हम्म, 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 हम्म. मृगबहार शंभर दीडशे रुपयेच कॅरेट होता.
हां.
ओके. आणि मग जागतिक बाजार भावाचा
यावर्षी आता साधारण भाव बरा बऱ्यापैकी आहे समजा.
हम्म, हम्म, हम्म. जागतिक भावात याच्यावरती खूप परिणाम पडतो समजा बांगलादेश मागच्या वेळेस निर्यात थोडी कमी जास्त काहीतरी झालं ते.
हां. हां हां. हम्म.
आणि यावर्षी राहण्याचा काय अंदाज आहे? तर तुम्ही याच्यातले का जे आहे अनुभवी व्यक्ती आहात.
तर यावर्षी सातशे ते आठशे रुपये कॅरेट राहायला पाहिजे.
बापरे, म्हणजे एवढं मोठं म्हणजे सहाशे रुपयाचं अंतर मागच्या वर्षी हे झालं आपलं.
हां, दोनशे रुपयावर होतं, तर यावर्षी कमीत कमी सहाशे सातशे रुपये राहायलाच पाहिजे.
हम्म, हम्म. ओके. आणि तुम्हाला इथं नऊ वर्षाचा प्रवास झाला समजा याला स- संत्रा आपण लावून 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 झाला समजा दोन हजार पंधरा तुमची लागवड आहे, तर कधी वाटलं नाही का समजा एक दोन बार ब्रेक झाले त्यावेळेस आला नाही तर असं नाही वाटलं की यार फालतू लावला किंवा असं काही प्रकारे?
हं. नाही आलाय तर विचार तसा का म्हणजे काढण्याचा प्रयत्न केला होता, पण काही जणांनी सांगितलं बा एक वर्ष वाट पाहा, मग राहू दिला आपण, तर फायदा झाला त्या गोष्टीचा.
हा हा. ओके. हम्म, हम्म. हो का?
हं.
म्हणजे सोयाबीन पेक्षा आपण असं म्हणू शकतो का की परवडते पीक?
हो हो. परवडते, परवडणार नाही, पण त्याचं जर व्यवस्थापन चांगल्या प्रकारे केलं तर.
हम्म, हम्म, हम्म. आणि आपल्या इकडल्या शेतकऱ्यामध्ये एक आणखीन एक विचार आहे की दरवर्षी बार येत नाही, यामागे काय म्हणजे असू शकते तुमच्या एका विचाराने?
हां, निसर्गाचा बिघडलेला सांगतो, म्हणजे पाणी जर आलं अवकाळी तर त्यामुळे येऊ शकत नाही समजा.
हम्म, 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 हम्म. त्यामुळे मग आणि संपूर्ण एक वर्ष आपलं बर्बाद झाल्यासारखंच बर्बाद होऊ शकतं.
हां हां.
आणि हम्म, हम्म,
आणि ताण बसायलाच पाहिजे ना. हां, मग जर आपण तानावर सोडल्यानंतर जर पाऊस झाला वरचा तर बगीचा येणारच नाही ना.
हम्म. नाही येणारच नाही बिलकुल.
पण ते मग फवारण्या करून आणता येतो, पण ते ते फार काळ टिकत नाही मग.
हम्म, हम्म, हम्म. हा, आणि फवारणीचं फवारणीचं पण तुम्हाला विचारायचं की खूप जण म्हणतात की गॅरंटी घेतात की बा संत्रा मी फोडून देणारच, म्हणजे चल लावतात एकदम शंभर टक्के गॅरंटी, त्याच्यामध्ये काय सत्यता आहे?
खर्च वाया जातो आपला, व्यर्थ जातो ना खर्च. हं. हो. आम्ही पण तसं आता म्हणजे अं, दारव्याला मानकर आहे का ते, त्यांच्याकडनं घेतलं होतं साहित्य, काही फायदा झाला नाही मला.
हम्म, हम्म. हम्म. म्हणजे फायदा झाला नाही, म्हणजे हो नाही हो नाहीच आहे, म्हणजे नसल्यावरती आता इलाज नसते.
नाही. हं, हं. हा, शेवटी निसर्गाचं हे अवलंबून आहे बा.
हम्म, हम्म, हम्म. आणि आपला एक काय अंदाज आहे, आपण आता भरघोस उत्पादन म्हणजे फळ लागवड पाहून अं, यावर्षी तुमचा काय अंदाज आहे, किती होईल तुम्हाला समजा प्रति झाड किती होईल? आकडा नका सांगू एक परी, प्रति झाड काय कॅरेट जाईल तुमचं?
माझा बगीचा तर विकलेलाच आहे मी समजा.
हो का?
हां.
हा हा हा.
आता मी हा प्लॉट चार ऐंशीमध्ये विकलेला आहे.
चार ऐंशी मध्ये आपण विकलेला आहे.
हं.
ओके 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 ओके. म्हणजे
कारण मागच्या वर्षी माझ्या प्लॉटमध्ये समजा दीडच लाख रुपये झाले, आधी पाच लाखाचा मागितला होता.
हम्म,
आपण दिलं नाही, त्या कारण यावेळेस लवकर विकला.
ओके. आणि आपल्याकडे किती झाडं आहेत?
तीनशे झाडं.
तीनशे झाडं आहेत. म्हणजे सोयाबीनपेक्षा आणि तुरीपेक्षा एक अं, परवडणारं पीक म्हणून आपण याच्याकडे कधी पण बघू शकतो.
हो, पाहू शकतो.
ओके, धन्यवाद अं, एकनाथदा तुम्ही अं, दिलेल्या माहितीबद्दल. आणि शेतीमध्ये कशा प्रकारे आपण नवीन नवीन दिवसेंदिवस प्रयोग करू शकतो आणि एक वेगळं वळण घेऊन कशा प्रकारे आपण एक उत्तम प्रकारे क म्हणजे कमावू पण शकतो शेतीतून आणि भरघोस उत्पादन पण घेऊ शकतो, हे याचं उदाहरण आपल्याला अं, एकनाथ दादांनी दिलेलं आहे. कारण की दोन हजार पंधरामध्ये त्यांनी जेव्हा सर्वजण सोयाबीनच्या मागे होते त्यावेळेस त्यांनी एक वेगळं पाऊल टाकून संत्रा शेतीची अं, निवड केली, फळबागेची निवड केली आणि आज ते एक उत्तम प्रकारे आपण बघू शकता की त्यांचा तीनशे झाडांचा हा प्लॉट आहे आणि उत्तम प्रकारे हा आलेला आहे आणि यामधून त्यांना उत्पादन पण चांगलंच भेटत आहे. पण त्यांनी सोबत हे पण सांगितलं कशा प्रकारे चढ उतार येत असतात, अं, सोबत्याची सोबती जर असली तर आपण संकटातून दूर जाऊ श- ओलांडू शकतो असं आपण म्हणतो, तेच त्यांच्यासोबत पण घडलेलं आहे. तर कोणीही जर संत्रा लागवड करत असेल तर त्यांनी डगमगून न जाता एक वर्ष दोन वर्ष नाही आला तर हार न मानता एक चांगली सल्ला घ्या, चांगल्या व्यक्तीचं मार्गदर्शन घ्या आणि आपला संत्रा बहारदार ठेवा. अं, या व्हिडिओमध्ये इतकेच आणि पुढे सुद्धा आपण असेच अनेक व्हिडिओ आणत राहू आणि आपल्याशी जुळत राहण्यासाठी आपण सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. धन्यवाद.